नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला HF गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसं की गायींचं वेत, दूध देण्याचं प्रमाण, बाकी दिवस याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये HF गायींसोबतच HF पाड्या, खिल्लार खोंड, खिल्लार बैल, खिल्लार गाई, शेळी, मेंढी, बोकड आणि म्हैस हे सर्व काही प्राणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजाराला अवश्य. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या सर्व काही बाजारभाव समजून जातील. तसं मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर इंस्टाग्रामला फॉलो करा. चला तर पाहूयात HF गायींचा बाजार याबद्दल सविस्तर माहिती. त्या गायच का सांगताय?
लगेच त्या ते 85,000 सांगतो.
85. वेत?
दुसऱ्या दादा.
दुधाला?
हे 8-9 8-9 पिळायला पहिलं होतं मला.
बर, ही
त्याचं 1,20,000 सांगतो.
हिचं वेत किती आहे?
तिथं दुसरंच आहे.
बरं, दुधाला कशी आहे काय?
दुधाला चांगले आहे, 10-11 10-11 एका टायमात पिळलेलं.
दिवस किती बाकी आहेत?
तिथं 15 दिवस टाईम आहे अजून.
बरं, या गाईचं काय सांगितलं?
तिथं पण 1,20,000.
1,20,000. हिचं वेत किती आहे? दुधाला?
पहिलं पण 11 पिळून सांगितलेलं.
8 लिटर का टाइम पिळलेले आहे.
8-9 8 सांगितलं.
हिला काय खाली काय आहे आता?
तुला कालवडा.
कालवड झालेलं आहे. हिचं वेत किती आहे?
दुसऱ्या येतात आहे ती.
दुधाला कसे आहे?
दुधाला 9-10 9-10 पिळ येते.
बरं, शेवट द्यायची काय होईल त्याची?
हे 85,000 रुपये फायनल.
85. या गाईच काय सांगताय?
एक 20 सांगतो तिथं.
21. दुधाला कसे आहे?
दुधाला ते 11-12 पिळलेले.
वेत किती आहे?
तिसऱ्या पोटात.
दिवस?
9 दिवस राहिले वर्षाची संपलेली.
दूध गॅरंटेड आहे?
गॅरंटी दूध.
कितीपर्यंत निघते? मागच्या वेताला काढलेलं आहे.
त्यानं सांगितलं 11 11 पिळले म्हणून.
11 पिळले. बरं, शेवट द्यायची का होलीचं?
एक पाच किती.
1.5 पण द्यायची. त्यासमोर जे काय क्वालिटीमधले गाय आहेत यांचे काय सांगता किमती?
ते आदत आदत वासरू आहे.
पाहिल्यावर आहे सगळे?
हे पहिलं आहे.
बरं, किती दिवस बाकी आहेत?
हे आदत आहे, ते दुसरा आहे, ते दुसरा आहे, ते पलीकडल्या.
बरं, तर हिला सिमेंट कोणतं भरलेलं आहे काय?
ते डेन्मार्कचं भरलेलं.
बरं, तर दुधाला काय काय चालेल तुमचा अंदाज?
आता तरी 10-10 लिटर, 8 10 11 कमी पडणार नाही मस्त.
एका टायमाला 10 11 चालेल.
10 10 11 चालू.
बरं, शेवट द्यायची का होलीची?
एक दहाला द्यायची शेवट.
बरं, ही दुसरी वताची आहे.
दुसऱ्या ते पाड.
हिची काय सांगता किंमत?
31.
बरं, दुधाला कसे आहे काय?
पहिलं परवा 12-13 12-13 पिढी सांगितले.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
10-11 10-11 दिवस राहिले सगळ्या जनावर सगळे.
बरं, यांना सिमेंट कोणतं भरलेलं आहे काय?
शेतकऱ्यांनी काय सांगितलं ना, आपल्या विचारणं शेतकऱ्यांना ते सांगितलं फक्त आम्हाला टेकडावर भरले.
बरं, सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही माल आणलेला आहे.
शेतकऱ्याचा माल आणला सगळं.
बरं, तर पुढचे जे काय आहे त्यांचं अंदाजे रेट किती आहे ॲव्हरेज सरासरी?
सरासरी काय 10-11 10-11 लिटर काय एका टायमाला पिळणार सगळ्या त्या.
बरं, दूध 10-11 लिटर,
तर बाजाराच्या मानानं, हां, बाजाराच्या मानानं दर होणार त्यांचं, नाही असं नाही.
बरं, 80-90 हजारच्या आसपास त्याचं रेट होऊन जाईल.
होते त्या ते 80-90.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुभाष आत्माराम धुमाळ, अकलूज, 8668959933.
बरं, प्रत्येक सांगोल्यावर तुम्ही गाय काय आणता?
बाजार असतो, आणतो, खरेदी करतो, विक्री दोन्ही पण होते.
ठीक आहे, चल. मित्रांनो, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पहिल्या रोग, दुसऱ्या वेताच्या, तिसऱ्या वेताच्या वेगवेगळ्या गाय आहेत. मी सांगितल्याप्रमाणे 80-90 हजारपासून 1,20,000 पर्यंत यांच्याकडे गाय आहेत. मित्रांनो, आपण यांची कास, यांचं शरीर बांधायचं बघितलं, आपल्याला समजून जाईल की या गायींच्या सांगितलेल्या किमतीप्रमाणे यांची क्वालिटी आहे का. काय सांगितली किंमत? किंमत 80,000 रुपये. वेत किती आहे? तिसरं वेत आहे. दुधाला 22 पडलेले आहे. दिवस किती बाकी आहेत आता? 10-12 दिवस बाकी आहेत अजून. मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय? मागणी 60-65ला मागितलेली आहे. शेवट सोडायची काय होईल? 70 पण सोडायची. सिमेंट कोणतं भरलेलं आहे काय? सिमेंट
तुम्हाला होय जर्सी बरोबर.
याच्यात भरलेलं आहे जर्सी. मित्रांनो, आतापर्यंत जे आपण गाय बघितले ते सर्व व्यापाऱ्यांच्या गाय होत्या. आता आपण पाहूयात की शेतकऱ्यांच्या गायींच्या किमती काय आहेत. बाय, काय सांगितली किंमत? अ बाय, काय सांगितली किंमत? 45,000 रुपये. वेळ किती आहे? दुसऱ्यांदा आहे. दुधाला कशी पाहिजे त्याची?
पहिल्याला 8-9 8-9 पिळले.
8-9 1 लिटर एका टायमाला, एका टायमाला 8-9 लिटर निघलेलं आहे.
आता दोन टायमात 12 लिटर पार्ट्या.
सध्या दोन टायमा भर निघतंय. गाभण आहे का आता?
नाही लावली.
लावलेलं नाही अजून.
मामा काय सांगितली किंमत? 75,000. वेद किती आहे? तिसरं आहे. दुधाला
दुधाला 13 लिटर.
एका टायमाला एका टायमाला 13 लिटर पिलेली आहे.
एक टायमाला 13.
बरं, शेवट द्यायची काय होईल? मागणी कुठं पण झालेली आहे काय?
अजून काय नाही.
शेवट द्यायची
द्यायच्या 65 पर्यंत.
65ला द्यायची. आता दिवस किती बाकी आहेत?
दिवस एक 20 दिवस बाकी आहेत.
20 दिवस बाकी आहेत अजून. किंमत सांगत आहे 45,000 रुपये. वेद किती आहे? दुधावर आहे. किती वेळ वेताला झालेलं आहे? तिसऱ्या वेताचे. आता दूध किती निघतंय काय? एका टायमाला 6-7 लिटर निघतंय. शेवट द्यायची काय होईल? शेवट द्यायची किती म्हणताय? 45. हिचं काय सांगताय? 40,000 रुपये. किमती कमी झाल्यात का यांच्या? दुधाला कसे आहे काय दूध? 6-7 लिटर एका टायमाला.
ते तिकडले ते.
किती सांगितली किंमत?
हे निवास किंमत सांग.
किती सांगितली किंमत?
थांबा जरा, 2 मिनिट चालू आहे, चालू आहे.
काय सांगितली किंमत?
55,000.
55,000. वेद किती आहे?
तिसरं.
तिसऱ्या वेद आहे. दुधाला
12.
12 लिटर दोन टाइम मिळून एका टायमाला 12 लिटर, दिवसात 24 लिटर निघतंय.
नाही नाही, 12 12 म्हणजे 24 लिटर. हो.
दिवस किती बाकी आहेत आता?
15 दिवसाची टायमिंग.
15 दिवस बाकी आहेत अजून. मागणी कुठेपर्यंत झालेली आहे काय?
मागणी झाले की 45 42 पर्यंत झाले.
बरं, शेवट सोडायची
सोडायची 50च्या आसपास सोडू.
50 पण सोडायची. काय सांगितली किंमत? किंमत
किंमत 20,000.
बर. वेद किती आहे?
दुसरं.
दुधाला कसे आहे?
दुधाला चालली 10 11 11 एका टायमाला.
एका टायमाला. आता गाभण आहे का?
नाही, पार्टी आहे.
पार्टी आहे. मग काय सांगितली किंमत? किंमत 1 लाख रुपये. वेद किती आहे? चौथं. दुधाला कसे आहे काय? एका टायमाला 13 लिटर चालते. मागणी कुठे पण झालेली आहे काय? मागणी कुठे पण केली? किती मागणी कुठे पण झाली आजपर्यंत? 65ला मागलेले आहे. शेवट सोडायचे काय होईल? शेवट सोडायचे 90च्या खाली द्यायची नाही. दूध गॅरंटीच आहे.
हो थांब.
कुठलं गाव मामा? गोटी एकच आणली काय? हिचं काय सांगितलं? हिचं तुमच्याकडे नाही?
सोडले ना.
बरं, 8 महिने गाभण आहे. दुधाला कशी आहे काय? 9 लिटर एका चालते. किती वेळाचे आहे? तिसऱ्या वेताचे आहे. शेवट द्यायची काय होईल आता? 70च्या खाली द्यायची नाही. बरं, काय सांगितली किंमत?
30,000 रुपये.
30,000 रुपये. वेत किती आहे? तिसरं वेत आहे. आता दिवस किती बाकी आहेत
ही
दुधावर सध्या? आता सध्या दूध किती निघते याला?
4 लिटर.
एका टायमाला 4 निघतंय. ही आपलीच आहे का? तिचं काय सांगितलं?
ही आहे करवड आहे.
कालवड आहे, पायलवर आहे. भरलंय का त्याला?
नाही.
भरलेलं नाही. काय सांगितली किंमत?
किंमत ते सांगितली 30,000.
30,000 रुपये. ही आपलीच आहे का?
काय नाव नाही.
शेती संगोपन. मामा काय सांगितली किंमत? ओ मामा
किंमत विचारा सांगा की.
किती म्हणता किंमत?
एकदा एकदा.
1,10,000 रुपये. वेत किती वय? चौथं. दिवस किती बाकी आहेत?
10-12 दिवस.
10-12 बाकी आहेत. दुधाला कशी आहे काय? दुधाला
22 लिटर भेटते.
22 लिटर पिळते.
दोन टाइम.
बरं, आता आणली का अजून? मागणी झाली नाही काय?
ना आता आणले.
बर, शेवट कुठं पण सोडायची होईल काय फायनल?
90-95 पर्यंत.
90-95 सोडायची. मामा काय सांगितली किंमत? 60,000 रुपये. वेत किती आहे? पहिल्या रोज आहे. दिवस किती बाकी आहेत आता? तरी अंदाज दूध किती लिटर निघेल काय? 15-16 पिळेल. बा काय सांगितली किंमत? 40,000 रुपये. वेत किती आहे? दुसरं. दुधाला 60 पिळते. गाभा नाही सध्या? दुधावर सध्या 2 महिने वेलेले आहे. 60 एका टायमाला निघतंय. तिचे काय सांगतोय? 25,000 रुपये. वेत तिसऱ्यांदा खाली झालेले आहे. दुधाला कसे आहे काय? 5 लिटर एका टायमाला निघतंय.
काय सांगितली किंमत? 40,000. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दुधाला 10 लिटर कडे चालते. हिचं काय सांगताय? 15,000. हिचं वेत किती आहे? दुधाला दोन टाईम 15 चालते.